नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Rakesh Mhetre three zero. आणि मी हसतो ते मी पण हसायला पाहिजे. तर तुमचं मनापासून पहिला धन्यवाद. तुमचं आपलं स्वागत आहे आपल्या स्टुडिओमध्ये. हा आपल्या घरामध्ये स्टुडिओ आहे. तर इथून बसून पहिलं मी लाईव्ह घ्यायचो, मी कॉमेडी व्हिडिओ बनवायचो आणि आता पण बनवत आहे, नाही असं नाही. तर आज आपण तुम्हाला छान खूप माहिती देणार आहे. तर तुम्ही स्क्रिप्ट न करता तुम्ही आपला व्हिडिओ बघा. आपला व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही, आपला छोटाच व्हिडिओ असणार आहे. कारण आपण आता लोकांना माहिती द्यायचं आपण चालू केलं आहे, म्हणजे आपली यूट्यूब फॅमिली आहे त्यांना आपण माहिती द्यायचं आपण चालू केलेलं आहे. तर आपला पहिलाच व्हिडिओ आहे जे आपण आज माहिती देणार आहे. कारण काय आहे, काय काय आपल्या यूट्यूब लोकांना फॅमिलीला माहीत नाही पडत का बाबा आपण लाईव्ह घ्यायची कशी, आपण लाईव्ह घेतल्यानंतर आपल्याला काय अडचण येते, हे नवीन यूट्यूब लोकांना माहीत नसतं आणि खरंच त्यांना अडचण येते. तर त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. आणि जुन्या लोकांना तर माहितीच आहे, जे लोक अक्षरशः त्यासाठी खूप वैतागलेले आहे ते म्हणजे फेक I D. तर आता आपले नवीन ताई भाऊ लाईव्ह घेत असतात, त्यांच्या लाईव्हवर काही काही लोक जातात, फेक I डीने जातात, तर त्यांना खूप वाईट वाईट कमेंट करत असतात. तर आता तुम्हाला घाबरायची काहीही गरज नाही फेक I डीपासून. तर हीच आपण माहिती देणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. आणि असंच आपल्या चॅनलवरती येत जावा, आपले व्हिडिओ बघत जावा. कारण आपण आहे मुंबईला राहणारा, मुंबईला आपण खारला आहे आणि आपलं कोकणात गाव आहे लांजा. म्हणजे मी कधी पण कुठे गेलो ना, कोणत्या लाईव्हवर गेलो ना, तर आपल्या पहिल्या तीन कमेंट असतात, ताई नमस्कार लाईक डन, भाऊ नमस्कार लाईक डन. आणि मी हसतो तुम्ही पण हसायलाच पाहिजे. हे माझं वाक्य आहे. हे वाक्य मी आपलं चला हवा येऊ द्या मधना ते मी घेतलेलं आहे. आपले निलेश साबळे साहेब कसं म्हणतात, हसताय ना हसायलाच पाहिजे. तर मी काय म्हणतो, मी हसतो तुम्ही पण हसायला पाहिजे. आणि आपली एक ताई होती, त्या ताईने मला आशीर्वाद दिलेला, दादा हा तुमचा वाक्य आहे तो यूट्यूबवर खूप गाजणार. आणि माझा खरंच तो माझा वाक्य खूप गाजत आहे. असंच आपलं नाव कमवत असतं आपण. बघा आता काही काही लोक सबस्क्रायबर वाढण्याच्या मागे लागलेले आहे प्ले बटनसाठी. तर ते प्रत्येकाची इच्छा असते, नाही असं नाही आहे. प्रत्येकाची इच्छा असते आपलं प्ले बटन लवकर यावं करू नये, पण त्यासाठी आपल्याला प्रामाणिकपणे राहायला लागतं. हे आपलेच लोक असतात, हे फेक I D बनून आपल्याला सतवत असतात. तर तुम्हाला आता जरा पण घाबरायची भीती नाही फेक I डीपासून. तुमचा फेक I डीपासून काय फायदा होणार आहे हे तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये समजणार आहे. आणि तुमचं कुठनं नुकसान आहे हे पण तुमच्या आपल्या तुम्हाला आज आपल्या व्हिडिओमधनं समजणार आहे.
तर चला आपण आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. नाही तर बोलेल तुम्ही भाऊ आम्हाला सांगतच नाही आहे, फक्त लांबवत लांबवत गेले, आमचा फायदा कसा होणार फेक I डीपासून. तर आता मी बघत असतो काय काय लाईव्हवर जात असतो, तिथे फेक I डीवाले येतात, त्याला खूप सतवत असतात, खूप सतवत असतात. आणि जे लाईव्ह घेतात भाऊ किंवा ताई, त्यांनी कित्येक लोकांना ब्लू देऊन ठेवलेले असतात. ते बोलतात कोण फेक I D आले त्यांना लगेच ब्लॉक करा. आणि ते फेक I D काय करतात, लगेच आपला समोरचा चॅनल चेक करतात, अरे हे भाऊचं तर चॅनल नाही आहे, तर लगेच त्याला ढगात पाठवून देतात आणि मग खाली कमेंट करतात त्याचा चॅनल नाही आहे, त्याला मी ढगात पाठवला. मग समोरची व्यक्ती लाईव्ह होते, अरे वा मस्त काम केलं, छान वान काम केलं तू, मस्त. तर बघा हे असतं ब्लू दिलेलं काम, म्हणून लगेच समजा ब्लूवाला पण खुश होतो. पण मेन नुकसान तुमचं होतं ब्लूवाल्याकडून. कसं होतं हे तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये सम सांगणार ते करू नये. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल, तुमचं चॅनल नवीन असाल तर तुम्ही बिंदास लाईव्ह घ्या, कोणाला घाबरू नका. तो फेक I डीला असू किंवा ब्लूवाला असू, तुम्ही जरा पण घाबरू नका. फक्त तुमचं नुकसान आहे ब्लू I डीवाल्यापासून, तुमचं शंभर टक्के तुमचं नुकसान आहे ब्लू I डीवालीपासून. फेक I डीमध्ये तुमचं काहीच नुकसान नाही आहे. कारण मी पण लाईव्ह घेत असतो, माझ्या लाईव्हवरती तुम्हाला कधीच ब्लू भेटणार नाही. आणि शक्यतो तुम्हाला माझा भेटला ब्लू तर फक्त माझ्या मुलाला दिला आहे मी, तो माझ्या मुलाला देऊन ठेवला आहे. कारण त्याला बोललेलं बाबा तू ब्लू घेऊन ठेव, एकदम अति झालं, एकदमच अति झालं तर त्याला डायरेक्ट ढगात पाठवायचं. आणि आपल्याला वाटतं बाबा खूप अति होतं आहे तर आपण त्या ढगात पाठवलं तर काही प्रॉब्लेम येत नाही आपल्याला, असं होतं. तर माझा मुलगा माझ्या लाईव्हवर कधीच नसतो. तुम्ही माझ्या लाईव्ह चेक करा, तुम्हाला माझ्या लाईव्ह कमसे कम शंभर ते दीडशे दोनशे तुम्हाला माझ्या लाईव्ह भेटेल. मोजकून तुम्हाला फक्त दहा लाईव्हवर माझा तुम्हाला पोरगा दिसेल ब्लूवाला करून आहे. आणि मी तर कोणाला ब्लू देतच नाही, तर आपल्या स्वतःला ब्लू देता येतच नाही. मेन गोष्ट पहिलं आहे. मी बोलतो माझ्या लाईव्हवर येऊन द्या, फेक I डीवाले येतात जेवढे येऊन द्या, मी तर त्यांची मजा घेत असतो. तर तुम्ही नवीन यूट्यूबर असाल, आता प्रत्येकजण काय होतं आहे, पन्नास सबस्क्रायबर झाले लगेच लाईव्ह चालू करतात, त्याला खूप मजा वाटते लाईव्ह चालू करताना. पण नंतर ते वैतागतात, अरे ती फेक I डीवाला आला, आई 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 मला असा बोलला हो तसा मला बोलला. तर मग तुम्ही विचार करता तर मी लाईव्ह घेऊ का नको? लाईव्ह घ्या, <laughs> माझं म्हणणं आहे तुम्ही लाईव्ह घ्या, घाबरू नका. तर तुमचा कसा फायदा होणार सांगतो का फेक I डीवाल्यापासून, कारण त्याचा मी थोडा विचार केला. मी खूप लाईव्हवर फिरत असतो, खूप लाईव्हवर ना मी विचित्र विचित्र लाईव्हवर मी फिरत असतो. आपले मराठी लोकं पण आहे, आपले यूट्यूबर आहे, आपल्या काही ताई लोकं यूट्यूबर आहे, त्यांच्या लाईव्हवर एवढे फेक I डीवाले येतात ना, खरंच त्यांच्या लाईव्हवर एवढे फेक I डीवाले येतात ना, त्यांना एवढे वाईट वाईट कमेंट करतात. पण ताई काय करतात मला माहिती आहे काय, अरे वा मस्त मस्त, काय चाललंय, काय बोलताय तुम्ही, अरे वा काय छान कमेंट केली तुम्ही मला, छान कमेंट केली, मस्त मस्त. लगेच अरे वा भाऊ तुम्ही जेवण झालं का? हो माझं जेवण झालं.
तर तुम्हाला पण हेच करायचं आहे. फेक I डीवाला तुम्हाला कमेंट करतो, तुझी तुम्ही त्याची कमेंट वाचा, त्याला प्रेमात सोडून द्या. खालची कमेंट वाचा, ती फेक I D तुम्हाला एक ते दोन तीन तुम्हाला कमेंट करणार, करून करून एक ते दोन कमेंट करणार, तुम्हाला तर शिव्या तर देणार नाही. त्याला जे काम करतो तो काम करून जाणार. पण तुम्हाला असं वाटतं वा आता फेक I डीला आपला अति करतोय बाबा, आता याचा काहीतरी विचार करावा लागेल, याला तर ढगात पाठवावा लागेल. तेव्हा ब्लूवाल्याला सांगा, बाबा आता ह्याला खूप खेळवलं, आता ह्याला तू वरती पाठव. आणि जो ब्लूवाला तुमच्या ह्याला वरती पाठवतो लक्षात ठेवा, तर त्याला परत त्याचा ब्लू काढता पण, त्याचा हाईट त्याची काढता पण आली पाहिजे. कारण काय काय लोकांना काय होतं, ते त्यांना हाईट तर करतात पण त्यांना परत काढता येत नाही. आणि कधी कधी असं होतं ना, हे लोक चांगल्या लोकांनाच हाईट करतात, हे लोक चांगल्या लोकांना हाईट करतात, कारण त्याने फक्त एक दोन कमेंट केली असते आणि लगेच हे लोक हाईट करतात त्याला. तर भाऊ मी तुम्हाला काय बोललो, फक्त तुम्हाला फक्त मी दोन शब्द विचारते, लगेच मला हाईट केलं असं होतं. आणि जो समोरचा ब्लूवाला जो याला हाईट करतो त्याला ते हाईट त्याला करता येत नाही, असं असतं. तर जास्त करून आपला फायदा आहे फेक I डीवाल्यापासून आणि आपलं नुकसान आहे ते ब्लूवाल्यापासून आहे. तर माझं सर्वांना हेच विनंती आहे, तुमच्या लाईव्हवरती जेवढे येतात फेक I डीवर त्यांना येऊन द्या. तुमचा काय फायदा होणार आहे माहिती आहे, कारण जे आता आपले ताई भाऊ नवीन लाईव्ह घेत आहे त्यांच्या फेक I डीपासून वाल्यापासून खूप म्हणजे खूप त्यांचा फायदा आहे. खूप फायदा तुमचा कसा होणार आहे हे तुम्हाला आपल्या व्हिडिओ सांगतो. कारण बघा, आता एखादी व्यक्ती तुमच्या लाईव्हवर आली फेक I D म्हणून, चला जरा आली, ती तुम्हाला काम केलं, तुम्हाला ती कमेंट केली, ताई नमस्कार, तुम्ही बोलणार अहो भाऊ तुमचा डी पीवर फोटो तर नाही आहे, तुमचं नाव पण हे नाही आहे, तुमचा चॅनल आहे का? तर ते तुम्हाला फक्त काय केलं, ताई नमस्कार केलं, तो अजून तुम्हाला पुढे कमेंट कमेंट करत जातो. जे आपले रेग्युलर जेवढे आपल्याला सपोर्ट करत नाही ना, तेवढे आपले फेक I डीवाले आपल्याला सपोर्ट करतात, लक्षात ठेवा तुम्ही कधी पण. फेक I डीवाले आपल्याला त्यांच्याकडून खूप फायदा आहे, तुमचा वॉच टाईम वाढायला, तुम्हाला सपोर्ट व्हायला. तुम्ही त्याला ब्लॉक केला तो परत दुसऱ्या आय डीने येऊ शकतो, तर येतातच, नाही असं नाही. पण त्यापेक्षा तुम्ही ह्याच्यावर खेळा, ह्याला मस्त तुम्ही उत्तर द्या, ह्याच्यात तुम्ही कमेंट वाचू नका बाय तर आहे, पण तुम्ही त्याला हाईट नका करू. कारण आज तुमच्या लाईव्हवर तो आला, तुम्ही त्याच्या पाच कमेंट नाही वाचल्या, तो परत दुसऱ्या आय डीने येणार, तुम्ही त्याच्या कमेंट नाही वाचल्या, परत तिसऱ्या आय डीने येणार. तुमचे असे वॉच टाईम तुमचा वाढत जातो वाढत जातो. पण आपले रेग्युलर लोकं असतात ना, हे तुम्हाला जास्त सपोर्ट करत नाही, लक्षात ठेवा. तर रेग्युलर लोकं आपले येतात, तीन चार चार पाच कमेंट करतात, निघून जातात. पण हे फेक I डीवाले तुमचा खूप फायदा करून जातात. कारण तुम्हाला विचार विचार ते बोलतात लाईव्हवरती, काय रे तुला काम नाही का रे, हा उपास सोंड्या, काय हो ताई, तुम्हाला काय घरी काय काम नाही काय? हां, तुम्हाला मुलं बाला नाही काय? नवरा नाही तुम्हाला? ह्या ताई लगेच तापतात. अहो वाचू नका कमेंट त्याची, कमेंट सोडून द्या तुम्ही. तर तुम्हाला कमेंट वाचा ताई, तुम्ही माझे कमेंट वाचत नाही आहे, म्हणजे तुम्ही रिपान टेकडे आहे, तुम्हाला ते कमेंट दिसतात तुम्ही वाचू नका. आणि ते तुमचं ब्लूवाल्याने काम केलं, तुमचं झालं नुकसान. कसं होतं, तुम्ही ब्लूवाल्याला बोलतात ए बाबा आता याला ढगात पाठव रे, तर त्याने तुम्हाला दोन कमेंट केले असतात, तुम्ही इथं ढगात पाठवला तर तुम्हाला सात ते आठ त्यांनी तुम्हाला कमेंट केला असता तर तुमचा वॉच टाईम वाढला असता. आणि वॉच टाईम वाढला असता तर तुम्हाला पुढे फायदा असता तुमचा चार हजार वॉच टाईम पूर्ण व्हायला. लक्षात ठेवा, आपली लोकं सपोर्ट खूप कमी करतात, पण फेक वायडीपासून आपल्याला खूप सपोर्ट होतो. म्हणजे मी विचार केला आपण एक व्हिडिओ बनवूया आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीसमोर आपण आणूया, कारण फेक I डीपासून तुम्हाला खूप फायदा आहे आणि ब्लू वाल्यापासून तुम्हाला खूप नुकसान आहे. आणि ब्लू वाल्या तुम्हाला नुकसान, तुम्हाला एक सांगतो गोष्ट काय आहे म्हणजे बघा, आता मी समजा तुमच्या लाईव्हवर आलो, तुम्हाला मी सपोर्ट करतोय आणि त्या लाईव्हवर अजून एक व्यक्ती आहे आणि तो माझा दुश्मन आहे आणि तुम्ही त्याला ब्लू देऊन ठेवला आहे, काय होणार मग? मी तुम्हाला छान कमेंट करतो, तुम्हाला माहिती आहे, पण तो ज्याला तुम्ही ब्लू दिला तो माझा दुश्मन आहे, तो लगेच मला हाईट करणार, हाईट करणार, मग तुम्हाला मी सपोर्ट करू शकत नाही. लक्षात ठेवा, सर्वात आपल्याला धोका आहे तो ब्लूवाल्यापासून आहे. सर्वच ब्लूवाले नाही, पण आपल्याला नव्वद टक्के आपल्याला ब्लूवाल्यापासून आपल्याला खूप धोका आहे. कारण त्यांचे समजा कोण दुश्मन आले लाईव्हवर तुमच्या, तरी त्यांना ते हाईट करतात का बा ह्या लाईव्हवर हा माणूस पाहिजेच नाही, ह्या लाईव्हवर ही ताई पाहिजेच नाही, असं होतं. मग ती ताई तुम्हाला सपोर्ट करत नाही, मग तुम्हाला काय वाटतं, बाबा ही ताई माझ्या लाईव्हवर येते, तुम्ही त्या लाईव्हवर का जाऊ करू नये. पण कारण हे असतं की तुम्ही ज्याला ब्लू दिला आहे तो समोरचा जर छत्तीसचा आकडा असतो आणि त्याला ब्लू दिल्यानंतर तो समोरच्याला हाईट करतो. हे असं माझ्याबरोबर पण झालेलं आहे. मी एका ताईला खूप सपोर्ट करत होतो, त्या ताईच्या लाईव्हवर एका भाऊ होते, त्या भाऊने सरळ मला हाईट करून टाकलं आणि त्या ताईला माझा सपोर्ट झालाच नाही आणि मी त्याच्या लाईव्ह लाईव्ह परत लाईव्ह गेलो नाही. कारण त्याच्यात माझे चॅनल भरपूर आहे, कारण बोला आपण मग त्याला सपोर्ट का करायचा परत आपण, कारण आज त्यांनी तो माझा चॅनल ब्लॉक केला, उद्या तो पण माझा चॅनल ब्लॉक करेल, असं असतं. म्हणून मित्रांनो, माझ्या यूट्यूब फॅमिलीनो, जितकं होईल तितकं तुम्ही जास्त ब्लू कोणाला देऊ नका. सांगतो तुम्हाला, जितकं तुम्ही तितकं तुम्ही जास्त ब्लू देऊ नका. आणि फेक I D आली तर तुम्ही त्याला ढगात पाठवू नका, लक्षात ठेवा. तुम्हाला वाटतं खूप अति होतं आहे तर त्याला बाबा आता ह्याला पाठवा. कारण तुम्ही पण आहे ना, जेव्हा तुम्ही लाईव्ह घेतात ना तर तुम्ही इतर लाईव्ह जाऊन बघत जावा. पहिले तुम्ही कधी पण आहे ना इतर लाईव्ह बघा, ते लाईव्ह कसे घेतात, त्यांचे लाईव्ह किती फेक I D असतात. अहो असं विचित्र विचित्र लोकं असतात लाईव्हवर ना. आपल्या मराठी यूट्यूब ताईंच्या लाईव्हवरती एवढे वाईट वाईट कमेंट येतात ना, त्या ताई मस्त हसून घालवतात. पण त्या ताई असं नाही म्हणत घेत बाबा आणि काय कमेंट केली, ह्याला काय आई बहीण आहे का नाही, त्याशी काहीच करत नाही, त्याच्या कमेंट वाचतच नाही, पण ते हसण्यामध्ये घालवतात. तर तुम्ही पण तसंच करा. कारण मी काय काय लाईव्हवर बघतो, सीसीवर असतो, मी सीसीवर असतो, त्या ताईंना कोणी काय कमेंट केली लगेच ताई इमोशनल होतात.
तो आला बघा ना दादा काय बोलला, हां आम्ही काय वाईट करतो काय? अरे पण तुम्ही नका हायपर हो. त्या ताई एवढ्या भांडतात ना, कशाला भांडतात? फेक आयडियाचं कामच आहे तुम्हाला येऊन सतवायचं आणि लगेच तुम्ही हायपर होतात. म्हणून तुम्ही हायपर जरा होऊ नका. मस्त तुम्ही शांत तो तुमच्या कमेंट करताना तुम्ही कमेंट करून द्या, तुम्ही वाचू नका. आणि काय काय लाईव्ह काय होतं, हे ब्लूवाले ना समोरच्या व्यक्ती निघून गेला असतो तरी तुमच्या लाईव्हवरती बेकार बेकार शब्द बोलून ठेवतात. आणि तुमच्या लाईव्ह नवीन लोक येणारे असतात ना, मग तुमच्या लाईव्हवर येत नाही, कारण त्या खाली कमेंट बघतात, त्या कमेंट काय असतात आहे. त्याच्या ब्लूवाला पण सांगा, बाबा तू याला काहीच करू नको, तुला वाटलं अति होतं आहे तर त्याला तू ब्लॉक कर. तर आपला जे सांगणं होतं तर फेक I डीवाल्यापासून तुम्हाला खूप फायदा आहे तुमचा वॉच टाईम वाढायला. बघा तुम्ही असं करा, तुम्ही एक दोन लाईव्ह घ्या, तुम्हाला खूप फायदा होणार आहे आणि तुम्हाला फायदा तर समजेल बाबा दादा खरंच बोललेला. कारण फेक I डीवाला आपल्याला नव्वद टक्के सपोर्ट करतो आणि आपले रेग्युलर लोक आपल्याला फक्त तीस पर्सेंट सपोर्ट करतात, तीस पर्सेंट लक्षात ठेवा. तर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सर सबस्क्राईब विसरू नका. आपण असेच आपण नवीन आपण व्हिडिओ घेऊन येऊ तुम्हाला काही ना काही माहिती द्यायला. तर बोला चला आज आपण एक व्हिडिओ बनवूया आणि सांगूया फेक I डीपासून तुम्हाला काय फायदा येतो. तर चला भेटा परत पुढच्या नेक्स्ट व्हिडिओला. आणि तुम्ही सर्वांनी विचार करा, बघा तुमचा खूप फायदा आहे. बघा मी लांब आहे, तुम्ही लाईव्ह घेताय, तुम्हाला मी काय वाईट शब्द बोललो ना तुमचं काय वाकडं होणार ना माझं काय वाकडं होणार आहे, लक्षात ठेवा. तुम्ही तिथून दोन शब्द मला बोलणार, हे तुम्हाला इथून चार शब्द तुम्हाला कमेंट करणार. कोण कोणाला ओळखत नाही, लक्षात ठेवा. त्यापेक्षा आपण शांत डोक्याने आपली लाईव्ह घ्यायची आणि मस्त आपण आपला एन्जॉय करायचा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा आपलं कसं होतं आजचा व्हिडिओ, आणि नसेल आवडला असेल तरी कमेंट करा, दादा तुमचा हा व्हिडिओ एकदम फालतू होता, आम्हाला जरा पण आवडलं नाही, तर ती पण कमेंट करा. मी हसत हसत तुमची कमेंट ती वाचेल आणि तुम्हाला त्याचा मी रिप्लाय देईल. चला भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.